भिम टायगर सेना वणीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. विविध कार्यक्रम राबवून महामानवास वाहिली आदरांजली. विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त वणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अजिंक्य तायडे प्रस्तुत भीम व बुद्धगीताचा प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे भव्यदिव्य आयोजन तेरा एप्रिल रविवारला सायंकाळी सहा वाजता करण्यात आले. त्यात एक से बढकर एक भीम व बुद्धगीताने उपस्थितांचे मन जिंकले. यात अजिंक्य तायडे, मनीषा घडीवार, विवेक पांडे, डॉक्टर विनोद कुमार आदे, टोनूभाऊ मेश्राम इत्यादींनी भीम व बुद्धगीत गात प्रेक्षकांची दाद मिळवली. त्यांचा या निमित्ताने भीम टायगर सेनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे संचालन सीमा कुमरे तर आभार प्रदर्शन योगेश रायपूर यांनी मानले. त्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार देखील भीम टायगर सेनेच्या वतीने करण्यात आला. रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर केक कापून महामानवाची जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहेच्या घोषणा देत जिल्हाध्यक्ष योगेश रायपुरे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. दुसऱ्या दिवशी चौदा एप्रिल सोमवारला शहरातील बसस्थानक परिसरात सकाळी अकरा वाजता धम्म भोजन वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मोठ्या संख्येने या धम्म भोजनाचा लाभ घेऊन आयोजन समितीचे अनेकांनी कौतुक केले. त्यानंतर सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे भीम टायगर सेना वणीच्या वतीने स्वागत करण्यात आले. आयोजित कार्यक्रमांच्या यशस्वीतेसाठी भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश रायपुरे व जिल्हा संघटक आनंदकुमार शेंडे, जिल्हा सांस्कृतिक अध्यक्ष डॉक्टर विनोद कुमार आदे, तालुका अध्यक्ष राज घायवन, युवा जिल्हाध्यक्ष शिवा रायपुरे, तालुका संघटक निलेश चौधरी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
जात्यावर भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर.
भीमरावाने देशावरती प्रेम लौकिक केले. इतिहासाचे पान सुवर्णे रंगवून ते गेले, रंगवून ते गेले.
रावणाचा जयघोष झाला, भीम टायगर सेनेचा दिवस उजळला. भीमराव नावाचा जयघोष झाला, भीम टायगर सेनेचा दिवस उजळला. ढोल ताशाच्या गजरात, ढोल ताशाच्या गजरात, बाबासाहेब तुला जय भीम म्हणता गाणं माझं वाटते लय लय गोड. तुला जय भीम म्हणता गाणं माझं.
तो कोणाचा भिकारी, आता आली अमलदारी, या मारीत गाडीला अब शंकर मल्हारी. कोणाचा भिकारी, आता आली अमलदारी, या मारीत गाडीला अब शंकर मल्हारी. त्याचा उरूस करतोस तुझ्या घरात मारीला. आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, लाल दिव्याच्या गाडीला, लाल दिव्याच्या गाडीला. धन्यवाद.